तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड,चिचारी,चंदनपूर रेल्वे स्टेशन या रस्त्याची अनेक वर्षांपासून प्रचंड दुर्गती झालेली आहे. तालुका तसेच जिल्ह्यातील सर्वच लोकप्रतिनिधींचे याकडे दुर्लक्ष असून मागील वर्षीपर्यंत कोणताही निधी याच रस्त्यासाठी मंजूर झाला नव्हता. त्यामुळे संतप्त नागरिकांकडून रास्ता रोको आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आल्याने ह्या रस्त्याचा विषय चांगलाच पेटला होता. त्यामुळे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून ह्या रस्त्याचे काँक्रिटीकरण मंजूर झाले होते. राज्य विधानसभा निवडणुकीपूर्वी मोठा गाजावाजा करून अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे व अकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश भारसाकडे यांनी या रस्त्याचे भूमिपूजन केले होते. त्याचे भले मोठे फलक रस्त्याच्या दर्शनीय भागावर लावलेले आहे. परंतु भूमिपूजनाला सहा महिने होत असतानाही या रस्त्याच्या कामाला कुठेही सुरुवात करण्यात आलेली नाही. परिसरातील सर्व गावांची जनता ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदार, खासदार इत्यादी अनेक पदांसाठी राजकीय नेत्यांना विश्वासाने मतदान करते. परंतु निवडून आल्यानंतर यापैकी कोणीही या रस्त्याचे काम तात्काळ सुरू करण्यासाठी आतापर्यंत पुढाकार घेताना सर्वसामान्य जनतेला दिसत नाही. फक्त पोकळ आश्वासने देऊन जनतेची बोळवण सुरू असल्याने आश्वासनांचे चॉकलेट घेऊन त्रस्त झालेल्या जनतेला लबाडाचे आवतन जेवल्यावर खरे या म्हणीची प्रचिती येत आहे. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.